Hello friends, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मंडळी, तुम्हाला स्वतःबद्दलची फिलिंग ही चेंज करायची आहे का? स्वतःबद्दलचा दृष्टिकोन बदलायचा आहे का? आत्मविश्वास हा वाढवायचा आहे का? तर त्यासाठी गरजेचं आहे तुमचं वजन कमी करणं आणि ही अनावश्यक चरबी बर्न करणं. कारण जेव्हा आपलं वजन खूप वाढलेलं असतं तेव्हा आपला आत्मविश्वास देखील कमी होत असतो. हे वाढलेलं वजन आपल्या शरीरावरच परिणाम नाही करत फक्त, तर आपल्या मानसिकतेवर देखील परिणाम करत असतं आणि त्यामुळे आपल्याला स्वतःबद्दलच नीट वाटत नसतं, स्वतःबद्दलच चांगली फिलिंग वाटत नसते. जेव्हा आपण आरशात बघतो तेव्हा वाटत असतं की ही वाढलेली चरबी कमी होणार तरी कधी? कित्येक कपडे आपल्याला हवे तसे घालता येत नसतात किंवा इतके आजार आपण आमंत्रण देत असतो तर या वाढलेल्या वजनामुळे. पण हे सगळं थांबू शकतं जेव्हा तुम्ही तुमचं वजन कमी कराल आणि तुम्ही तुमची बॉडी व्यवस्थित मेंटेन कराल. आणि हे शक्य आहे फक्त आणि फक्त वजन कमी केल्यामुळे. तर मंडळी, आता काहीही काळजी करू नका, कारण मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे वजन कमी करण्याचं हिरवं गुपित. हो, अगदी बरोबर ऐकलं, मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे अशी पॉवरफुल पावडर की जी ग्रीन टी पेक्षा देखील 10 पट प्रभावी आहे आणि जी घेतल्यामुळे अवघ्या 30 दिवसांमध्ये, हो अगदी बरोबर ऐकलं, अवघ्या महिन्यामध्ये, एका महिन्यामध्ये तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. ही पावडर अगदी नैसर्गिक आहे आणि त्यामुळेच तुमच्या वजनावर तर परिणाम होणारच आहे, पण तुमच्या स्किनवर परिणाम होणार आहे, तुमच्या हेअर्सवर परिणाम होणार आहे. म्हणजे तुम्हाला 30 दिवसानंतरच वाटेल की तुमचं शरीरामध्ये इतका चमत्कार झाला तरी कसा. अशी प्रभावी पावडर आहे आणि तीच मी तुमच्यासाठी ती घेऊन आलेली आहे. त्याच्यामध्ये इतके चांगले इन्ग्रेडियंट्स आहेत, ते सगळे मी तुम्हाला इथे सांगणार आहे, कोणत्या टायमिंगला घ्यायची, किती क्वांटिटीने घ्यायची. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर मंडळी, मी तुम्हाला अवघ्या 1 महिन्याचं चॅलेंज देते. तुम्ही फक्त 30 दिवस घेऊन बघा आणि मग बघा तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. काही लोकांना डाएट करायला जमत नाही, काही लोकांना व्यायाम करायला जमत नाही, पण ही पावडर तुम्ही नक्की घेऊ शकता. 1 चमचा तुम्ही स्वतःसाठी नक्कीच घेऊ शकता, ते वजन कमी करण्यासाठी. आणि जर तुम्ही हे 1 महिन्याचं चॅलेंज ॲक्सेप्ट करणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे 1 महिन्याचं चॅलेंज ॲक्सेप्ट करत आहे. आणि मग बघा, जे कपडे तुम्हाला आता घट्ट होतात, 1 महिन्यानंतरच तुम्हाला ते सैल तरी होतील, नाही तर एकदम छान फिट तरी बसतील. आता मी तुम्हाला हे देखील सांगणार आहे ती पावडर मिळते कुठे, ती अजिबात घरी बनवायची नाहीये. या आधी मी तुमच्यासोबत बरेच व्हिडिओ शेअर केले अगदी घरगुती पावडर कशी बनवायची, पण काही काही लोकांना आता घरी देखील करायला जमत नाही, तर ते म्हणतात की काहीतरी असं सांगा की आम्ही ते आणू शकतो आणि घेऊ शकतो आणि आमचं वजन कमी होईल. तर हीच ती पावडर आहे, अगदी जादूच्या काठीसारखी तुमचं वजन कमी करायला तुम्हाला मदत करणारी.
तर मंडळी, ह्या पावडरचं नाव आहे, या हिरव्या गुपिताचं नाव आहे मॅचा टी. हो, ही इतकी ट्रेंडिंग आहे, इतकी इफेक्टिव्ह आहे, मोठमोठे सेलिब्रिटीज देखील ही टी घेतात आणि त्यामुळेच त्यांचं वजन वाढत नाही आहे, ते वजन देखील मेंटेन राहतं. आता तुमच्यातलेच किती लोक म्हणतात की मॅडम, तुमच्या डाएट प्लॅनमुळे आमचं वजन कमी झालंय, पण आता ते स्टक झाले, तर ते स्टक झालेलं वजन देखील कमी व्हायला ही मॅचा टी नक्कीच तुम्हाला मदत करणार आहे. ही मॅचा टी ग्रीन टी पेक्षा 10 पट प्रभावी आहे. ग्रीन टी आणि मॅचा टी मध्ये इतका डिफरन्स आहे, कारण ग्रीन टी मध्ये फक्त तुम्ही त्या पानाचं पाणी पित असता, त्या चहाचं पाणी पित असता, पण मॅचा टी मध्ये पावडर असते. ही वनस्पती सावलीमध्ये वाळवली जाते आणि मग त्याची दगडी गिरणीमध्ये पावडर बनवतात. त्यामुळे ह्याच्यामध्ये खूप सारे पोषक तत्व हे टिकून राहतात आणि तेच मदत करत असतात आपले फॅट बर्न करण्यासाठी. आणि ह्याच्यामध्ये आपण डायरेक्ट पावडर वापरतो, त्यामुळे ही ग्रीन टी पेक्षा खूप इफेक्टिव्ह आहे. तर मंडळी, ह्याच्यामध्ये असे कॅफेन आणि कॅटॅचिन्स आहेत की ज्यामुळे तुमची चरबी जळण्याची प्रोसेस ही वेगवान होत असते, तुमचा मेटाबॉलिझम वाढत असतो. मग पोटावरची चरबी असो, थाईजवरची चरबी असो, हातावरची असो, ती सगळी जलद गतीने बर्न व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. तसेच याच्यामध्ये असं कॅफेन आहे की त्यामुळे आपल्याला सारखी जी भूक लागते, क्रेविंग होत असते, ती देखील होत नाही. म्हणजे दिवसभर काही काहींना खाऊ खाऊ होत असते, जरी आपण आपला लंच, ब्रेकफास्ट, डिनर केला तरी मधल्या वेळामध्ये खूप खाऊ खाऊ होत असते, ती देखील होत नाही या मॅचा टीमुळे. तसेच आता मी तुम्हाला सांगते की ही कोणत्या टायमिंगला घ्यायची आणि किती क्वांटिटीने घ्यायची, पण अजिबात जास्त घेऊ नका की यामुळे आता मला चांगला इफेक्ट होताना दिसतोय म्हणून मी आता 3-4 कप पिल, तर अजिबात नाही. जितकी क्वांटिटी सांगितली आहे तेवढ्याच क्वांटिटीने प्या आणि मग बघा तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. तसेच मी स्वतः कुठली मॅचा टी घेते याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तसेच तुम्ही कुठलीही मॅचा टी घेऊ शकता, ऑनलाईन देखील ती अवेलेबल आहे, तुमच्या मेडिकल स्टोअरमध्ये देखील मिळेल किंवा कुठल्याही स्टोअरमध्ये देखील ती अवेलेबल असते. तसेच त्याच्यामध्ये एल-थिएनाइन आहे की ज्यामुळे जे टेन्शन किंवा स्ट्रेस असतो तो देखील कमी व्हायला मदत होत असते. कित्येकदा काय होतं की टेन्शनमुळे आणि स्ट्रेसमुळे देखील आपलं वजन वाढत असतं, कारण आपल्या शरीरातला कार्टिसोल नावाचा हार्मोन हा चेंज होत असतो, त्यामुळेच इम्बॅलन्स झालेला असतो, त्यामुळेच आपली चरबी ही बर्न होत नसते. सो टेन्शन कमी, ते स्ट्रेस लेवल कमी करायला देखील ही टी खूप मदत करत असते आणि त्याचाच परिणाम होत असतो फॅट बर्निंगसाठी, वजन कमी करण्यासाठी. तसेच ह्याच्यामध्ये भरभरून अँटीऑक्सिडंट्स देखील आहेत. आता बघू की ही किती क्वांटिटीने घ्यायची. सो तुम्ही 1 कप पाणी गरम करायला ठेवायचं, एक मोठा कप पाणी गरम करायला ठेवायचं आणि ते गरम झाल्यानंतर उकळतं नाही, फक्त गरम पाणी, त्याच्यामध्ये तुम्ही 1 चमचा मचा टी टाकणार आहात, ती मस्तपैकी हलवायची. त्याच्यावरती तुम्हाला हवं तर तुम्ही अर्ध लिंबू देखील पिळू शकता आणि मग ती तुम्ही घेऊ शकता. सकाळी उठल्यावर अनाशापोटी देखील घेऊ शकता.
किंवा तुम्ही नाश्ता करता तेव्हा चहा आणि कॉफी घेता, त्याच्याऐवजी तुम्ही ही टी देखील घेऊ शकता किंवा मधल्या वेळेत कधीही घेऊ शकता. पण दिवसभरातून जास्तीत जास्त तुम्ही 2 कप घेऊ शकता, त्याच्यापेक्षा जास्त नाही. म्हणजे फक्त 2 चमचे, एका कपाला एकच चमचा बास. मग तुम्ही सकाळी एकदा घ्या आणि संध्याकाळी एकदा घ्या, बास. मग घ्यायची नाही. मग बघा ह्याचा तुमच्या शरीरावर होणारा इफेक्ट खूपच चांगला होईल. पण जास्त पावडर घ्यायची नाही की आता वजन कमी होताना दिसतंय, तर अजिबात नाही. तर मंडळी, तुम्ही जर ह्याला ट्राय देणार असाल, तुम्ही जर ही टी घेणार असाल तर मला लगेच कमेंट करून सांगा, हो मी रेडी आहे आणि मी 1 महिन्याचं चॅलेंज ॲक्सेप्ट करत आहे. आणि 1 महिना फक्त घेऊन बघा आणि मग बघा तुमचं वजन कसं झपाट्याने कमी व्हायला तुम्हाला मदत होईल. तर मंडळी, असंच मी तुमच्यासाठी ही ग्रीन टी घेऊन आले, ही मचा टी घेऊन आलेली आहे की वजन कमी हे घर बसल्या होईल. सो वजन कमी करणं हे अवघड नाहीये, फक्त गरज आहे विश्वास ठेवण्याची आणि कन्सिस्टन्सीची. असं नाही की तुम्ही 2 दिवस घेतली आणि मग घेणं सोडून दिलं. मग वजन कसं कमी होणार आहे जर तुम्ही कन्सिस्टन्सी ठेवली नाही तर. तसेच यामुळे रक्तातली साखर देखील नियंत्रित राहायला मदत होत असते, स्किन देखील ग्लो मारत असते. म्हणजे याचे अजून जास्त फायदे देखील आहेत वजन कमी करण्यासोबतच. तर मंडळी, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो, त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. त्यांना देखील तुमच्यासोबत हे चॅलेंज ॲक्सेप्ट करायला सांगा, म्हणजे ते देखील अगदी घर बसल्या त्यांचं वजन त्यांना कमी करायला नक्कीच मदत होईल. तर मंडळी, आता चहा, दुधाचा चहा आणि दुधाच्या कॉफीला फक्त कट करा आणि ह्या मचा टीला एकदा ट्राय देऊन बघा. आणि एकदा वजन कमी झालं की मग आपण हवं ते खाऊ शकतो, पण ॲटलीस्ट वजन कमी होईपर्यंत तर आपण आपल्या तोंडावर नियंत्रण करू शकतो. तसेच मंडळी, ह्या टी सोबतच जर तुम्ही चांगला डाएट केला तर तुमची वजन कमी करण्याची प्रोसेस ही अजून वेगवान होणार आहे. तर तुम्हाला घर बसल्या वजन कमी करण्याचे डाएट हवे असतील तर त्यावर देखील मी व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मंडळी, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. खाली एक बेल आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील. आणि मंडळी, वजन कमी करण्याच्या आधी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वजन आपल्याला का कमी करायचं? चांगलं दिसण्यासाठी अजिबात नाही, आपल्या आत्मविश्वासासाठी, आपल्या चांगल्या जीवनशैलीसाठी आपल्याला आपलं वजन कमी करायचं आहे. आणि जर मी स्वतः घर बसल्या माझं 30 किलो वजन कमी करू शकते तर तुम्ही देखील करू शकता. अशक्य असं काही नाहीये. फक्त पॉझिटिव्ह राहा की हो, मी माझं वजन कमी करू शकतो. स्वतःला रोज सांगा आणि चांगलंच खा, घरातलाच आहार घ्या, योग्य त्या पद्धतीने, योग्य त्या क्वांटिटीने, आणि मग बघा तुमचं वजन कमी करण्यापासून तुम्हाला कोणीही थांबवू शकत नाही. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. बाय बाय आणि हॅपी दिवाळी.